मी काय म्हणते, लग्नानंतर जर आम्हाला विसरलीस तर आम्ही तू युट्यूबला जेव्हा व्हिडिओ टाकशील ना तर कमेंट एकच करणार, आम्हाला विसरलीस, आम्हाला विसरलीस, हीच कमेंट असणार.
आडवी आहे. हम्म. काय
आणि जिजूंसोबत तिकडे गुंग झालीस. हा, मग बरोबर आहे ना?
होय, आम्ही तसंच करणार आहे आता. आम्हाला विसर बघ तसंच टाकणार आणि डायरेक्ट युट्यूबला टाकणार, फोन करणारच नाही.
आणि नाही आता रोज व्हिडिओ रोज
तो आम्हाला विसरलीस, आम्हाला न सांगता घेऊन गेलीस असं म्हणणारच.
नाही, ग्रुपला व्हिडिओ कॉल असतोय रोज, ग्रुपला ही असते. आता बघ किती करणार आहे आता, किती या म्हणणार आहे मी बघणारच आहे.
या या म्हणून काय तुझं तुझं फोटोशूट करायचं ना लग्न झालं, तू कर मग.
अगं मार
सिया मला हाक मार की.
आतुला बोलो, आतुला बोलो, आतुला बोलो.
सिया आतू आतू कशी करते बघ की आतू.
ए कुठं आहे ती? बंडू मोठी बाई
तर आज आहे मेहंदीचा दुसरा दिवस, म्हणजे हळदी आणि साखरपुड्याच्या आदल्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. आणि इथं सकाळ सकाळी माझ्या माग लागल्यात ह्या काय काय बडबडायला लागल्यात.
झोपून उठल्या ना बघ.
थांब की, ही मध्ये मध्ये गाणं लावू नको, कॉपीराईट पडतोय.
होय काय?
मग काय,
सॉरी सॉरी.
उठा आता, सकाळ झाली.
पाहुणे मंडळी उशीर उठून निघालीत.
कुठं काय झोपून होती ग.
सहाला उठल्यात.
सहाला तर कुठं ग, पाचलाच उठलो आपण. पाच वाजला आणि रात्री
झोपलास, आम्ही काम करून झोपलोय.
फोनवर बोलायचं.
अगं बाई, ब्लॉग एडिट करत होतो रोहिणी, तुला विचार.
कुठला व्लॉग?
मुहूर्त मेडचा, मुहूर्त मेडचा, मुहूर्त मेडचा.
आम्हाला काय इंटरेस्ट नाही ते मुहूर्त भेटचा बघण्यात. आम्ही नाहीच आहे त्यात, आम्ही नाहीच आहे त्यात.
आ मग तुम्हाला यायला सांगितलं, तुम्ही आलं नाही सर.
स्पेशल ट्रीटमेंट लागते आम्हाला त्यासाठी. काल कशी दिली?
अगं बाई ग, अगं बाई. सकाळी उठल्या ते प्रॅक्टिसला चालू केले. आणि मंडळी उद्या कार्यक्रमात निघाल्या,
येणार आहे ना उद्या आवरून.
उद्या आवरून व्यवस्थित हॉलवर आवरायला येणार नाही म्हणून आता घरात ना आवरून व्यवस्थित उद्या कार्यक्रमाला डायरेक्ट येणार.
तिला घेऊन यायला माग.
काय मी पिशव्या घेऊन येऊ? हुशार आहेस की.
तुझ्यासाठी आणलेलं ना खास पिशवी आम्ही सामान. होय तुझंच आहे त्यात.
अगं गाडी यायला लागल्या सोडायला, त्यात येऊन जावा. तिथे बघा आमची मेहंदी आणि आधी सन्मिकची मेहंदी बघा. अगं मस्त आलं. काय लिहिलं? थांबा, असं कर असं कर, दाखव. उठू नको, दाखव. अगाय म्हणतोय लग्न त्यांचं आहे, मग आपण त्यांचं नाव काढायचं होय का नाही? छान आहे ग माझं. आणि फोटो काढायच्या वेळी झोपला. आ काय असं होय? सायली
आवरूया की चला साई.
अर्जुन, छान छान छान.
मोनीने ड्रेस घातला.
इथे दीदीचं काम परत सुरू झाले सकाळ सकाळी. वहिनींचे आ वहिनींचे नेल्स करायला लागल्या. काल माझे केलेले तिने पण केलेत आणि आता आज वहिनींचं करायला लागल्या. बघू काय केले, बघू वहिनी, बघ इकडे दाखव.
हाय तेच नेल्सवर केले.
हा, छान वाटते. छान छान छान. सगळ्यांच्या आधी सासरे वाटले. तर इथे आता सगळी माझा रुखवत भरत आहेत. काय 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 होत आले, थांबा बघूया बघूया काय काय भरले. रुखवत भरायला ना सगळं चाललंय. हे इथं बॉक्स पॅकिंग केलं. त्याला स्टिकर लावलीत काय? स्टिकर्स कुठे आहेत? इकडे आण ना ग मम्मी स्टिकर्स.
थांब, तिकडे ठेवायच्या.
हा, हे लावायचे रुखवतावर. हम्म. काय अरे बाबा, काय रे? पाणी प्याय नुसता येतोयस तू घरात. मावशी रुखवत म्हणाले, ऐका. हा हा.
आला आला रुखवत मांडवाच्या दारी, दणाणलं जोत, आत उघडून बघतोय साखरेचं पोत. आला आला रुखवत मांडवाच्या दारी, दणाणलं जोत, आत उघडून बघतोय त्यात होतं उलातनं, नवरीच्या कलोऱ्या फिरत्या त्या कोणातनं.
कळलं काय? हा.
आला रुखवत दणाणलं जोत, त्यात होतं खायाचं, नवरी म्हणत्या नवऱ्याला पिक्चरला कवा जायचं. आला आला रुखवत त्यात होतं कट्टार, नवरा मागतो एक लाखाची मोटार. आला आला रुखवत त्यात होता आंबा, मी आहे माणिक पाटलांची रंभा.
आला आला रुखवत त्या होती नवरीच्या आईनं गर्दी हवी.
आला आला
अक्षदाचं तांदूळ ठेवा त्याच्याजवळ.
ठेवलंय सगळे.
फक्त पाच दिवसांच्यासाठी जाणार आहे सा. मावशी कायमची जाणार आता कायमचं नाही विचार, मावशीला नेणार आहे काय कायमचा विचार.
सियाला न्यायला मी नेणार आहे. नेणार आहे का नाही तुला? हा? से बाबा, सियाला पण न्यायचं का रे असं?
आणि शाळेला कोण जाऊ दे इकडे कोडीकडे मम्मा.
कसल्या चित्रपट लावणार लावलं
एवढे कायमची जाणार नाही. मारत नाही पण रोज शाळा चुकवणार.
आम्हाला आल्याच खरं. काल मेहंदी झाल्या, मला वाटलं येणार नाही तर परत आल्या भेटायला खरं.
मग आम्ही नाही जरा सांगा काम करते मग सांगा जरा सांग सांगितलं काम करते म्हणून जरा
मी काम करतोय गप्पा बस. वहिनी बघा की.
तिचं लग्न झालं, तिला सवय झाल्या कामाची, ती नुसती फिरत असते.
आणि मला वर
आणि ही काम करते.
तिचं नुसतं फोटो काढून आत तापलंय
आणि काम करते. अगं, एवढ्याला किती जणी धरा लागलायसा?
खाली नारळ.
हात घाल की खाली आता.
काय करायचं बाई, मी सरकतो तिकडं. मधला पदार्थ दिसून.
हा, करा.
इथे बघा, ह्या संगीच्या आदल्या दिवशी डान्स बसवायला लागला आता पुरी. ते हा माझा रुखवत सगळा सेट झालेला आहे. तर इथे काय काय आहे बघा.